Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Sawantwadi मतदारसंघातील विकास कामं ही शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून झाली आहेत. त्यामुळे उगाच स्वतःच्या वेगळ्या हेतूसाठी आपणच ही कामं केल्याचं सर्वसामान्य जनतेला भासू नये. मुंबई कोल्हापूरची कामं पालकमंत्री दीपक केसरकर यांनी केलं असं म्हणावं का, असा सवाल करत स्थानिक आमदारांच्या शिफारसीनुसार ही कामं होतात. या प्रक्रियेबद्दल माजी आमदार राजन तेलींना कल्पना नाही असं मला वाटत नाही, असं राजन पोकळे म्हणाले. पाहूयात.
राजन तेली मला वाटतं साधारण पंचवीस वर्ष पाव शतकाच्या पूर्वी विधान परिषदेचे सदस्य आहेत, ते आमदार आहेत. म्हणजे या सगळ्या कामकाजाची त्यांना पूर्णपणे माहीत असतं. कुठलंही काम तरी स्थानिक आमदाराच्या सल्ल्यानेच मतदारसंघातलं जात असतं आणि त्याला संबंधित जे पालकमंत्री असते त्यांची मान्यता निश्चितपणे लागते. दीपक केसरकर भाई, दीपक भाई सुद्धा मुंबईचे पालकमंत्री आहेत. मग त्यांनी पण असंच म्हटलं पाहिजे, सगळी कामं मीच केली आहेत म्हणून. शेकडो नाही हजारो कोटीचा निधी दीपकभाईंच्या पालकमंत्री म्हणून मान्यतेवर, ही एक सिस्टीम आहे आणि ती सिस्टीम सर्वज्ञान आहे, सर्वांना माहीत आहे आणि त्यांच्यासारख्या सामान्य माणसाला देखील माहीत आहे. त्यांच्यासारखा राजकारणात अनेक वर्ष राहिलेला माणूस, त्यामुळे त्याच्यातमध्ये त्यांचे काहीतरी हेतू असतील. पण दीपकभाईंनी पालकमंत्री असताना किंवा त्यानंतर देखील जो निधी आणला तितका निधी यापूर्वीच्या पालकमंत्र्यांनी कोणीच आणला नाही. म्हणजे महाराष्ट्रात एक उदाहरण दिलं जातं की सरकारांनी कसे पैसे आणले आणि कसे पैसे आणावेत याचा वस्तुपाठ त्यांनी घालून दिला. तर तसं आहे. आणि असं म्हटलं की कालसुद्धा दीपकभाईंनी मीटिंगमध्ये सांगितलं की युती असल्यामुळे भाजपच्या कार्यकर्ते, भाजपचे पदाधिकाऱ्यांच्या सोबतच जी काय विकास कामं आहेत ती करायची आहेत. अनेक विकास कामं यापूर्वीची आणि या सुमाराला सुद्धा आम्हाला न सांगता, आम्हाला न विचारत घेता केली जातात. त्याच्याबद्दल आम्ही कधी तक्रार करत नाही. पण ती कामं डोंगरीची कामं असू दे किंवा बजेटमधली कामं असू दे किंवा आमदार निधीतली कामं असू दे, ही कामं त्या आमदाराच्या मान्यतेत सल्ल्यानेच केली जातात. तर ह्याचं कुठेतरी त्यांना ज्ञान नाही असं मी अजिबात म्हणणार नाही. हे सगळं त्यांना माहीत आहे ना. तर त्याच्यामागे त्यांच्या वेगळे काहीतरी हेतू असू शकतील, त्याच्याबद्दल मी फारसं बोलू इच्छित नाही. दीपकभाईसुद्धा राजकारणात तत्वाचे आमचं जमत नव्हतं, पण वैयक्तिक वैर नाही म्हणूनच सांगतात ना. आणि ते तर सरळच सांगतात की दीपक केसरकरांचे आणि राणेसाहेबांचे संबंध सध्या अतिशय चांगले आहेत. ते तर पत्रकार म्हणून तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. एकत्र येऊन आपण जास्त का चांगलं काम करू शकतो.
तर ते करावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.